नमस्कार फार्मासिस्ट मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ फार्मसीचे विद्यार्थी, फार्मसीमध्ये शिकवणारे शिक्षक आणि सर्व फार्मासिस्ट, मग कुठेही ते कुठल्याही क्षेत्रात फार्मासिस्ट म्हणून काम करत असतील, फार्मासिस्ट असतील, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवलेला एक साधारण वर्षभरापूर्वी की पी सी आयच्या वेबसाईटवरती, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती D G pharm med P C आयची वेबसाईट आहे, या ठिकाणी तुम्हाला ॲज अ सेंट्रल काउन्सिल जे आहे P C I Pharmacy Council of India, त्या ठिकाणी तुम्हाला ॲज अ फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करणं, तुमचा प्रोफाईल बनवणं हे खूप गरजेचं आहे. तो प्रोफाईल कशा पद्धतीनं बनवायचा हे ऑलरेडी आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं बघू शकता की तो प्रोफाईल कसा बनवायचा. तर ज्यांनी ऑलरेडी प्रोफाईल बनवलेला आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांनी प्रोफाईल बनवलेला नाही आहे त्यांच्यासाठी, दोघांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा, लक्षात ठेवा. या ठिकाणी A B H A number जो आहे, आभा नंबर जो की आपल्याला वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहे, मोदींनी जी काही योजना लॉन्च केलेली आहे, तर आभा नंबर जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. तर लक्षात ठेवा तो नंबर कसा क्रिएट करायचा आहे, त्याची देखील लिंक त्या वेबसाईटची मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार कार्ड नंबर आणि बेसिक डिटेल्स टाकायचे आहेत. तुमचा आभा नंबर जनरेट होईल जो की आधारशी लिंक असेल, आणि तो नंबर जनरेट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांनी अजिबात या ठिकाणी पी सी आयच्या सेंट्रल वेबसाईटवरती फार्मसीचे विद्यार्थी, शिक्षक, फार्मसी रजिस्ट्रेशन केलं नसेल तर न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ते करत असताना तो आभा नंबर त्या ठिकाणी पुट करायचा आहे, टाकायचा आहे. आणि ज्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं होतं, ऑलरेडी प्रोफाईल तुमचा बनवलेला आहे, तर तो प्रोफाईल तुम्हाला अपडेट करायचा आहे पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये. कालच्या तारखेला या ठिकाणी पी सी आयचं एक सर्क्युलर आलेलं आहे, नोटीस आलेलं आहे, ते बघू शकता. कालच्या तारखेचं हे पी सी आयचं सर्क्युलर आहे, त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की हे सर्क्युलर वीस तारखेला आल्यापासून, वीस नोव्हेंबरपासून पुढच्या पंचेचाळीस दिवसात ती गोष्ट करायची आहे. शिवाय जुना ज्यांचा प्रोफाईल होता त्यांनी त्या प्रोफाईलमध्ये तुमचे जे जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्या गोष्टी व्हॅलिडेट करायच्या आहेत. जे शिक्षक असतील, टीचर असतील, जोपर्यंत या गोष्टी करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला पुढच्या इन्स्पेक्शनसाठी एस आय एफमध्ये तुम्हाला व्हॅलिड म्हणून धरलं जाणार नाही आहे. आता या ठिकाणी त्यांनी एक नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, शिवाय एक ईमेल I D दिलेला आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांना क्वेरी तुमची विचारू शकता. महत्त्वाचं इतकंच आहे, ज्यांनी अजूनपर्यंत सेंट्रल काउन्सिल अर्थात फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाकडे प्रोफाईल बनवला नसेल, रजिस्ट्रेशन केलं नसेल या वेबसाईटवरती, तर ते करून घ्यायचं आहे. त्यासाठी कसं रजिस्ट्रेशन करायचं त्याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो पाहू शकता. जुना व्हिडिओ आपला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले. आणि ज्यांचा ऑलरेडी प्रोफाईल होता तर त्यांना तो आभा नंबर या ठिकाणी काय करायचा आहे, तो आभा नंबर जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी जनरेट करून अपडेट करायचा आहे. आता त्या ठिकाणी काय झालेलं आहे, जे जुने आहेत लोक ज्यांनी ऑलरेडी प्रोफाईल बनवलेलं आहे तिथं एडिटची टॅब येत नाही आहे. बऱ्याच जणांना अडचण येत आहे. कदाचित आत्ताच ती वेबसाईटवरती काम सुरू असेल म्हणून तो ऑप्शन येत नाही आहे. आपण या ठिकाणी त्यांना पी सी आयला ईमेल टाकू किंवा अपेक्षा करू की ते कशा पद्धतीनं ABHA नंबर ॲड करायचा त्याचा एखादा डेमो ते त्या ठिकाणी शो करतील. आणि ABHA नंबर कशा पद्धतीनं बनवायचा ज्यांनी अकाउंटच बनवलेलं नाही आहे, तर ती काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची दुसरी वेबसाईट आहे, ती मी खाली देत आहे. तिथं जाऊन फक्त तुम्हाला तुमच्या बेसिक डिटेल्स टाकल्या तर तुम्हाला त्या ठिकाणी ABHA नंबर जनरेट होईल आधारशी लिंक असलेला. आणि जर ऑलरेडी तुमचा नंबर असेल तर ते सांगेल की ऑलरेडी तुमच्या त्या आधार कार्डशी संलग्न ABHA नंबर आहे, मग तुम्ही ते फॉरगॉट करून त्या ठिकाणी पुन्हा तुमच्या विसरलेल्या गोष्टी जनरेट करू शकता त्या ठिकाणी. ठीक आहे, महत्त्वाचं इतकंच आहे की ज्यांनी अजूनपर्यंत P C I Pharmacy Council of इंडियाकडे मग फार्मसीचे स्टुडंट, शिक्षक आणि फार्मसिस्ट म्हणून काम करणारे वेगवेगळ्या क्षेत्रातील फार्मसिस्ट यांनी अजूनही पी सी आयकडे सेंट्रल रजिस्ट्रेशन केलं नसेल तर ते करून घ्या. पण ते करत असताना ABHA नंबर देखील जनरेट करा, जेणेकरून तो त्या ठिकाणी तुम्हाला ॲड करता येईल. ऑलरेडी ज्यांनी प्रोफाईल बनवलेला आहे त्यांना ABHA नंबर त्या ठिकाणी ॲड करायचा आहे. सध्या तरी अजून त्यांनी कशा पद्धतीनं अपडेट करायचं त्या ठिकाणी एडिटचा ऑप्शन येत नाही आहे, कदाचित लवकरच तो ऑप्शन येईल. तुम्ही या ठिकाणी काही क्वेरी असतील तर या ठिकाणी पी सी आयने एक नंबर आणि ईमेल I D दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. या सर्व डिटेल्स हे जे सर्क्युलर आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे, तिथं तुम्ही जॉईन करा. आणि महत्त्वाचं, जो जुना व्हिडिओ आहे Central Council P C I Pharmacy Council of इंडियाच्या वेबसाईटवरती प्रोफाईल कशा पद्धतीनं बनवायचा, रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करायचं, तो व्हिडिओ एकदा बघा आणि तशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन करून घ्या. ठीक आहे, ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी फार्मसीचे विद्यार्थी फार्मसिस्ट आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.